सुटला सतरा सुटला या मैदानातला.
बुवा, तेराव्या गटामध्ये ऑब्जेक्शन आलंय खाली पट्टीचं, तेवढं बघून घ्या. बघतील किती.
अतिशय सुंदर. कसं आहे, भिडलं शेवटपर्यंत भिडलं आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतलं. बघताय का परत एकदा बघा, कारण लढत झाली या दोन गाड्यांच्या मध्ये. आड्याल होते दानवलेवाडीकर आणि पड्याल होते वडलेकर. घ्या मग अठरा लावून घ्या. दिसत तसं नसतंय म्हणून जग फसतंय. मगाशी जाताना माझ्याच मनाला वाटलं होतं कशाला हे आणलं असेल, अंगात त्याच्या काय नाही वारा आला तरी हालत होतं, परंतु पळलं बिचार मालकासाठी. परंतु एवढ्या लवकर त्याला किस्ता घातलंय मालक, एवढ्या लवकर त्याला काय पळवू नका, त्याला दूध पीत पाजा, चांगला तंदुरुस्त करा आणि मग मैदानात करा. गाडी क्रमांक सतराचा निकाल आणि त्यानंच निकाल घेतला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई मरीमाता प्रसन्न दक्ष विजय सोनलकर पाटील वडले या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
आपण तेवढं तरी पाहिजे की नाही संघ पळायचं.
बुवा ते तेराच ऑब्जेक्शन आलं, तेवढा तेरा एकदा बघून घ्या आणि ऑब्जेक्शन घेणार लक्षात घ्या.